मी amit_monde आणि आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे आहे मोठा ब्रिज, मुंबई गोवा हायवेचा ब्रिज. आणि आपण आज निघालो आहे म्हसोबाच्या मार्गे नदीतून आपल्या घरी उन्हाळे गावी. आणि आपण पाहू शकता दिसतोय मुंबई हायवेचा मोठा ब्रिज आणि तो आहे तो तिकडे दिसतोय तो छोटा ब्रिज मुंबई गोवा हायवेचा. आणि या इकडून आपण आज चालत चालत जाणार आहोत नदीतून पलीकडे आपल्या गावी म्हसोबा मार्गे. आणि आता आपण आहोत बरोबर गाडगीळवाडीच्या समोर. समोर आपल्याला गाडगीळवाडी दिसते, दिसू शकेल गाडगीळवाडी. तिथे पाईप पडलेले आहेत आणि ते जॅकवेलचं काम चालू आहे त्यांचं. मित्रांनो, या मार्गे आम्ही शाळेमध्ये राजीव हायस्कूलला यायचो. 4 महिने तिकडून तो पाणी भरलेलं असेल तर 4 महिने त्या मार्गे यायचो आणि 8 महिने इकडून. अजूनही नदीला पाणी अमाप आहे, आपण पाहू शकता. पण मित्रांनो, यंदा चवणा आलेला नाही. चवणाच्या सीझनला पाणी खूप होतं, पाऊस पडला आणि चवणा काय असतात हे फक्त या नदीकाठच्या गावांना माहीत आहे. हा रस्ता आता चांगला आला मित्रांनो. पहिला हा कच्चा रस्ता होता, मातीचा होता. आणि हे बघा सुरूचं झाड आपल्याला दिसतंय, तेही आता या पावसामध्ये तुटलेलं आहे, दिसतंय आपल्याला. आणि यामार्गे ST आलेली आहे, राजापूर आंबा. आपल्याला साईडला यावं लागतं कारण रस्ता अरुंद आहे आणि ST महामंडळाचा काही भरोसा नाही ड्रायव्हर लोकांचा. याचे लमान लोक म्हणजे जे कर्नाटकचे लोक आहेत जे रस्ता वगैरे बनवतात, तिकडे इकडे झोपडे आपल्याला दिसत आहेत. झाडं पण पाहू शकतो, सुरूचं झाड हे एक आयडेंटिटी आहे मित्रांनो. सुरूच्या झाडाची ते उभा आहे, सुरूच्या झाडापर्यंत आलेलो आहे. आणि यापुढे आहे ते म्हसोबा देवस्थान, आपण तिकडे जाणार आहोत आणि तिकडून दर्शन घेऊन नदीपात्रातून आपल्या घरी.
हे महानेटचे पोल आहेत, तो गावोगावी उभारले. आणि हे माझ्या पुढून रस्ता होता, पण आता आपल्याला जायचं असेल तर इथून एक रस्ता आहे, आपण पाहू शकता. इकडून एक रस्ता जातो तिकडे. आणि म्हसोबा देवाच्या इथून एक रस्ता आहे खाली जायला, आपण तोही पाहणार आहोत. पाहू शकतो. मित्रांनो, इथे 4-5 वर्षापूर्वी सातुण्याचं झाड होतं मोठं, खूप खूप मोठं, खूप उंच होतं, पण ते काही काही कारणास्तव पडलेलं आहे खालती. आता हे नवीन लागवड त्याच झाडाची नाही, हे नानाचं वाटतं. आणि मित्रांनो, आपण आलो आहोत देव म्हसोबाच्या इथे. संभा आपलं दर्शन झालेलं आहे आता. आणि आपण म्हसोबा आणि विठ्ठलादेवी. आणि आपल्याला बोलल्याप्रमाणे पहिला तिकडून पुढून रस्ता होता, पण तो सध्या काही कारणास्तव जमीन मालकाने बंद केलेला आहे किंवा तिकडे झाड लावलेले असल्या कारणाने तिकडून एंट्री असेल, पण तिकडे रान खूप असल्या कारणाने आपण ते तिकडून जाणार नाही आहोत. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इकडून एक रस्ता खाली जातोय, त्याने आपण जाणार आहोत खाली नदीपात्रामध्ये.
आणि तो रस्ता आला मग अशी तो जो दाखवण्यात आला आपल्याला, तो ह्याकडून आला आणि ह्या इकडून आपण पुढे जाणार आहोत. आपण पाहू शकतो नदीला पाणी किती आहे ते, अजून पाणी खूप प्रमाणात आहे. आणि आपण नदीच्या पारावर आलेलो आहोत. आणि आपल्याला समोर दिसू शकेल पलीकडे उन्हाळे ग्रामपंचायत, गरम पाण्याचा झरा दिसतोय आपल्याला. या इथे कातभट्टी चालू आहे बघा. आणि मित्रांनो, जुना रस्ता होता तो आपण हा बंद करण्यात आलेला आहे बघा. इथे त्या झाडाच्या इथे दिसू शकेल तो बंद करण्यात आलेला आहे. नाहीतर आम्ही शाळेमध्ये इथूनच ये जा करायचो, शॉर्टकट होता, असाच उलटा फेऱ्या मारून यायची गरज नव्हती. मित्र आपण पाहू शकता बघा, उन्हाळे ग्रामपंचायत आणि गरम पाण्याचा झरा छप्पर आपल्याला दिसत आहे. उन्हाळ्याचा गेट आपल्याला दिसत आहे. आणि आपण नदी पात्रातून इथेच इथून थोड्या वरती उतरणार आहोत आणि पलीकडे जाणार आहोत. याकडे पाणी उंच आहे, वरती पाणी उंच असल्या कारणाने आपण ही जागा योग्य आपल्याला उतरायला. आणि समोर आपण पाहतो निवाचं झाड. आपण मित्रांनो पहिल्यांदाच पाऊस पडल्यापासून पहिल्यांदाच इकडून आल्या कारणाने आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आणि मित्रांनो आपण पाहू शकता हा पार भरलेला आहे, इथूनच चवणा पकडायचो आम्ही, पण तो पार भरलेला आहे. मित्रांनो आपण नदीच्या पलीकडे आलेलो आहोत आणि आपण निघालोय.
याच्यावरती स्वामींचा मठ. आणि मित्रांनो, मी लहान असताना इथून या भेंडीच्या झाडाच्या इथून एक पठारात जायला शॉर्टकट रस्ता होता. इथून परत वरतून एक फोडून एक रस्ता होता. ते आता पाण्यामुळे पावसाच्या पाण्यामुळे जमिनीची धूज झाल्या कारणाने ते रस्ते <laughs> नामशेष झाले शॉर्टकट. आणि आपण आहोत निवाच्या झाडाच्या इथे. आणि इथून मित्रांनो संदीप नवाळे यांची शेती चालू होते. आपण आहोत महालक्ष्मी मंदिर, आमची ग्रामदेवता आयुष्य महालक्ष्मीचं मंदिर. हे दोन गाढव कालपासून फिरत आहेत आपल्या इथे. कोणाची असतील त्यांनी घेऊन जावी. इकडे एक आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहोत, पोचलोय.